विरार रेल्वे स्थानक परिसरामध्ये पावसाचं पाणी साचल्याचं पाहायला मिळतंय. या ठिकाणी ट्रॅक्टर सेवा सुरू केली जाते, कारण की साचलेल्या पाण्यामधनं वाहनांना जायला अडचण होते. त्याच्यामुळे बोळींज जवळचा ही सगळी दृश्य आहेत. बोळींज आणि तुळींज जवळचे दृश्य आहेत. आगाशीकडे जाणारा हा जो मार्ग आहे त्या ठिकाणी ट्रॅक्टर सेवा सुरू केली जाते. टाउनशिप समोर मोठ्या प्रमाणात पाणी साचतं आणि दरवर्षी या ठिकाणी वाहनं भरतात, पाणी भरतं आणि वाहनं बंद पडतात.
आगाशी मार्ग पूर्णतः पाण्याखाली गेलेला आहे. आता याच रस्त्यावरून शेकडो नागरिक जे आहेत ते ये जा करत असतात, मात्र साचलेल्या पाण्यातून वाट काढत या नागरिकांना जावं लागतंय. मात्र काही खाजगी ट्रॅक्टरवाल्यांनी, माझ्या समोर जर बघाल तर हा खाजगी ट्रॅक्टरवाला आहे, याने ही सेवा जी आहे ती सुरू केलेली आहे. विरार रेल्वे स्थानक ते बोळींज परिसर हा कमीत कमी 10 ते 15 किलोमीटरचा अंतर आहे आणि या अंतरावरून नागरिकांना पायी चालत जावं लागतं. मात्र या ट्रॅक्टरच्या साहाय्याने नागरिक आता ये जा करत आहेत. सकाळच्या सुमारास मुसळधार पडणाऱ्या पावसामुळे आणि साचलेल्या पाण्यामुळे आता ही वाहतूक सुरू झालेली आहे आणि या सुरू झालेल्या वाहतुकीमुळे कुठेतरी नागरिकांना आपल्या घरी पोहोचता येणार आहे. त्यामुळे नागरिक जे आहे ते या ठिकाणाहून प्रवास करताना पाहायला मिळत आहे. मात्र प्रवास हा धोकादायक असल्याचे समोर दिसत आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट महेश गोयलचा मी मनोज तांबे, Saam TV, Virar.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.